ते तो स्क्वेअर तो त्यांचा काढतात भिंतीवर, तेव्हाच त्यांचं ते लग्नाची प्रोसिजर होते. संध्याकाळच्या पाचच्या नंतर बाहेर पडायला देखील भीती वाटायची. पण ज्यांना नाही देता येत ना त्यांना मी फ्री ऑफ कॉस्ट शिकवलं. कचरा, घाण हे हा प्रकारच नाही तिथे.
नमस्कार मंडळी, आकाश भरारीमध्ये आज पुन्हा एकदा आपलं स्वागत. आज आकाश भरारीच्या गृहस्वामिनीमध्ये आपण भेटणार आहोत अपूर्वा आनंद ठाकूर यांना, ज्यांनी boisar, मुंबई ते अबुधाबी असा त्यांचा प्रवास आहे. त्या प्रवासात त्यांनी अनेक कला आणि छंद जोपासले आहेत. जाणून घेऊया त्यांचा आत्तापर्यंतचा प्रवास. चला तर भेटूया अपूर्वा ठाकूर यांना. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुमचा प्रवास boisar ते अबुधाबी आणि अबुधाबी ते पुन्हा boisar असा झालेला आहे.
होय सर.
तर मला सगळ्यात आधी तुमचं बालपण जाणून घ्यायला आवडेल.
हं. माझं बालपण म्हणजे boisarमध्ये गेलं. मग आत्ता जसं boisar आहे तसं boisar त्यावेळेला नव्हतं. म्हणजे डेव्हलप तर नव्हतंच, म्हणजे काहीच नव्हतं boisarमध्ये आ- आमच्या बालपणी. म्हणजे अगदी आम्ही खेळायचो ना तर अ, रेल्वे ट्रॅक जवळ आहे ना, तिथे बाहेर असे ते डबे ठेवलेले असायचे, त्याच्यात जाऊन खेळायचो. अ, अ, ह्याच्या रेल्वेच्या डब्यामध्ये तिथे जाऊन खेळायचो. आणि घराच्या मागच्या बाजूला म्हणजे आता सध्या जे ओसवाल एम्पायर वगैरे झालेलं आहे, तिथे पूर्वी चिकूची वाडी होती.
अच्छा.
हां, त्या चिकूच्या वाडीत आम्ही खेळायचो. म्हणजे आणि बाहेर पडायला म्हणजे संध्याकाळच्या पाचच्या नंतर बाहेर पडायला देखील भीती वाटायची.
अच्छा.
एवढं हे होतं. आता खूप डेव्हलप झालेलं आहे आता boisar. आणि सेवाश्रममध्ये शिक्षण झालं आमचं.
बर.
ते सेवाश्रममध्ये दहावीपर्यंत शिकलो. नंतर मग दांडेकर कॉलेज पालघरला बी कॉमपर्यंत शिक्षण झालं.
बर.
दोन हजार साली लग्न झालं. त्यानंतर मी माहीमला गेले. मुंबई माहीम.
मुंबईतलं
मुंबईचं मुंबईतलं माहीम. मुंबईतल्या माहीममध्ये गेल्यानंतर म्हणजे कसं त्यावेळेला घरीच होते मी आधी. जॉबची अपॉर्च्युनिटी वगैरे आली, पण मुलगी लहान होती ना, मग तिला कोणाच्या भरोशावर सोडून जायचं म्हणून जॉब केला नाही. ॲक्च्युली माझे सासरे आर टी ओ ऑफिसर होते, त्यामुळे ते पूर्वीपासून ते मा- मुंबई माहीममध्येच राहायचे. आमचं मूळ म्हणजे त्यांचं मूळ गाव नांदगाव, boisarपासून एक दहा अकरा किलोमीटरवर आहे. ऐकलं असेल, नांदगाव बीच आता फेमस आहे. तर अ, आमचं लग्न झालं आणि सासू सासरे गावी राहायला आले नांदगावला.
इकडे नांदगाव.
तर माझे मिस्टर आणि माझे दीर दोघं आहेत, ते त्यांचं शिक्षण सगळं म्हणजे मुंबईमध्येच झालं. हां, मुंबई माहीमला आहेत कोळी लोकं वगैरे, पण जरा आपण नव्याने गेल्यानंतर कोणाची जास्त ओळख नाही ना. नंतर मग मुली झाली, ती शाळेत जायला लागली, तेव्हा नंतर सगळ्यांच्या ओळख वगैरे ओळखी व्हायला लागल्या.
तुम्ही विणकाम वगैरे खूप अ, बघताय, बघितलंय मी ते.
हा, आधीपासून करत
तर त- ते कसं काय तुम्ही या छंद जोपासताय?
तो ॲक्चुअली लहानपणापासूनच आवड होती त्याची आम्हाला. असं अ, म्हणजे मी प्रॉपर शिकायला गेली नाही, पण आता तुमच्या दरवाजावर लावलेलं आहे ना, ते मी बघितलं ना तरी मी करू शकते. एवढं माझं त्याच्यामध्ये हातखंडा आहे म्हणजे असं. लहानपणापासूनच ती आवड होती. परत तिथं तिथे माहीमला असताना मग कुठेच बाहेर जायचे नाही, तर मग त्यावेळेला ते क- करायची. मग तिथे ते शिकवलं देखील मी रिकामी वेळामध्ये असं. मुलगी लहान होती, तिला कोणाच्या भरोशावर सोडू शकत नाही, त्यामुळे तिथेच माहीममध्ये राहिले.
मग अ, मी विणायची ना तेव्हा येऊन बसायचे कोणी-कोणी, की आम्हाला पण दाखव आहे. मग तो शिकवायला सुरुवात केली आणि टेलरिंगमध्ये पण मी मास्टर आधीपासूनच होती.
अरे वाह!
मुलीला ते फ्रॉक वगैरे जे शिवायचे ना, मग ते सांगायचे आम्हाला पण दाखवा असं. मग हळूहळू ते पण मग क्लासेस तिथे पण सुरू केले मी.
बरं, बरं.
म्हणजे tailoring, fabric painting, jewellery, imitation jewellery जी बनवतात ते देखील बनवायचं, ते पण ट्रेनिंग मी तिथे देत होते.
बरं.
म्हणजे मुंबईत असताना देखील दिलं आणि मग नंतर boisarला शिफ्ट झाल्यावर पण दिलं.
पण त्यानंतर तुम्ही दुबईचा प्रवास तुमचा कसा होता?
हो. अ, दुबईचा प्रवास म्हणजे अ, ॲक्चुअली मुंब मुंबईमध्ये मी दोन हजार दहा पर्यंत होते आणि मला हे अ, आपलं शिवणकाम वगैरे आधीपासून येत होतं. पण एक आपल्याला क्रेज असते माहिती आहे, fashion डिझायनिंग म्हणजे नक्की काय आहे? म्हणून मी fashion डिझायनिंगला ॲडमिशन घेतलं डिप्लोमात. Icon Institute of Fashion Designing आहे ना दादरला, तिथे ॲडमिशन घेतलं. पण तिथे गेल्यानंतर असं दिसलं की ह्या सगळ्या गोष्टी तर मला ऑलरेडी येतात. तिकडे काय शिकले फक्त स्केच.
हां.
मग नंतर त्यांनी मला ऑफर दिली की तुम्ही आमच्याकडे शिकवणार का? मग मी संडे बॅचला फक्त, कारण मुलांना सोडून नाही जाऊ शकत ना. संडे बॅच फुल टाईम मी तिथे शिकवायची आयकॉनला. तिथे पण मी विणकाम आणि अ, जे भरतकाम करतो आपण, जे आता ज ह्याचं आरी वर्क म्हणून फेमस आहे खूप, हे सर्व त्यावेळी शिकवायची मी दोन हजार नऊ, आठ नऊला तिथे. दोन हजार दहाला आम्ही boisarला शिफ्ट झालो. मग boisarला आल्यानंतर आधी माझा असा विचार होता की आमचं गाव जे नांदगाव आहे, तर नांदगावमध्ये किंवा आपल्या कम्युनिटीच्या महिलांना वगैरे आपण शिकवू, आपल्याकडे एवढं काय काय आहे तर, म्हणजे असंच फ्री शिकवू त्यांना, काहीतरी उद्योग उभारून देऊ, असं माझं हे होतं. पण काही रिस्पॉन्स नाही मिळाला गावामध्ये. मग हे मला बोलतात, तुला एवढी समाजसेवा करायचीच आहे ना, तर तू इथेच क्लासेस सुरू कर. ज्यांना म्हणे नाही जमत असेल त्यांना तू फ्रीमध्ये शिकव पाहिजे तर, आणि जमेल तर. मग मी boisarला अ, ओसवालला जे साईलीला हॉस्पिटलच्या बाजूलाच एक गाळा रेंटवर घेतला. मी वर राहते तिथेच आणि खाली गा रेंटवर घेतला आणि क्लासेस सुरू केले तिथे. मग तिथे ज्या खरोखर म्हणजे पैसे देऊ शकतात ना त्यांच्याकडनं घेतले, पण ज्यांना नाही देता येत ना त्यांना मी फ्री ऑफ कॉस्ट शिकवलं. अशा असनगाव वगैरे जे गाव आहे ना, तिकडले काही ज्या मुली आहेत एम I D सीमध्ये जॉबला येतात. तर अ, आपल्या इकडे कसं क्लासेस नॉर्मली पाच वाजता बंद होतात आणि त्या कंपनीतून पाच वाजता सुटल्यानंतर त्यांना कोणी शिकवायला तयार नाही. मग त्या येऊन रिक्वेस्ट करायचे की ताई आम्ही पाच वाजता सुटतो, मग आम्हाला शिकवा. आणि त्यांचं जाण्याचा येण्याचा रस्ता तोच एम I D सीला. तर मी त्यांना सांगितलं ठीक आहे, मी माझे क्लासेस बंद होतात पाच वाजता ना, मग तू घरी या वरती. मग सात वाजेपर्यंत मी त्यांना शिकवायची, ते पण फ्री, आणि मटेरियल पण माझ्याकडलं द्यायचं. आता पण ते नाव घेतात की ताई तुम्ही आम्हाला शिकवलं, आता आम्ही जॉब सोडून आमचा स्वतःचा व्यवसाय करतो.
अरे वाह, वाह!
त्यानंतर दोन हजार चौदाला यांना जॉब लागला तिथे अबुधाबीला. त्या वर्षी माझी मुलगी टेन्थमध्ये होती, त्यामुळे आम्ही गेलो नाही. म्हणजे सुट्टी असली ना की तेव्हा जायचो.
अच्छा.
हां. आणि मग दोन हजार पंधराला जशी मा- म्हणजे मार्चला हिची एक्झाम संपली टेन्थची, दुसऱ्याच दिवशी आम्ही तिथे शिफ्ट झालो. आपल्या देशात तिकडे फरक म्हणजे काय, इथे जो अ, काय म्हणतात त्याला, कचरा, घाण हे हा प्रकारच नाही तिथे. किंवा इथे जे लोकांची टेंडन्सी असते ना दुसऱ्यांच्या घरात डोकावून बघायची, ते तिथे अजिबात नाही.
अच्छा.
आपण आपलं करायचं आणि राहायचं असं. खूप म्हणजे तिकडलं वातावरण खूप चांगलं वाटलं मग.
आता मुलगी इथे दहावीची एक्झाम देऊन गेल्यानंतर लगेचच ती अ, तिथे गेलो आम्ही तीन चार दिवसातच तिचं तिथलं अकरावीचं कॉलेज सुरू झालं.
अच्छा.
हां. आणि मुलगा एक सेवन्थमध्ये होता तेव्हा. मग हे तिघंही सकाळी गेले की मग मी घरात काय करायचं? तर मॅक्रमेची एक पर्स बनवून दिली. तिला खूप आवडली. आता ती बोलते, "मम्मी अ, ही एकीसाठी बनवली, त्यात जुळ्या आहेत. तिच्यासाठी बनव, आपण व्हिडिओ करू." मग तिने तो हातात कॅमेरा घेऊन अ, अ, फोन घेऊन व्हिडिओ केला एक त्याचा आणि छान. पण तेव्हा आपल्याला माईक वगैरे काय आयडिया नाही. म्हणजे ते व्हिडिओ आता पण तुम्ही बघितले ना, त्यात असे खरखर किंवा हलवलेलं असं दिसेल ते सुरुवातीचे व्हिडिओ. तसं मग तिथून माझा YouTubeचा प्रवास सुरू झाला. पहिलं मी अ, अ, हेच केलं, मॅक्रमेचं काम केलं. नंतर मग म्हणते की तुझं एवढं चांगलं विणकाम आहे तर विणकाम घे. मग विणकाम सुरू केलं हळूहळू.
खूप सुंदर विणकाम आहे त्यांचं. त्यांचं बघितलं ना, एक वेगवेगळी फुलं वगैरे असते.
हां. आणि म्हणजे कसं फक्त तोरण, रुमाल ह्याच्या ह्याच्या पलीकडे मी बघितलं तुम्ही गुढी, आपली जी अ, ह्याची गुढी आपण उभारतो.
हां.
आता तिथे असं आपण कुठे गुढी, मग ती गुढी मी विणकामातून दाखवली. त्यानंतर खाण्याचे पदार्थ जे स्वीट्स वगैरे आहेत, ते दिवाळी फराळ हा सगळा मी विणकामामधून केला. आणि अवघ्या पंधरा मिनिट पंधरा महिन्यामध्ये मला सिल्वर बटन मिळालं. हो, हां.
छान.
आणि ते सुरू करताना पण अनेक जण मला सांगायचे, "तू मराठीतून का केलं? हिंदी करायचं ना. हिंदी अ, मराठीला वाव नाही," असं त्यांचं म्हणणं, की हिंदी लवकर ग्रो होते. त्यावेळेला मराठी चॅनल नव्हतं. तर मी सांगितलं, माझी भाषा आहे तर मी माझ्या भाषेत ना, हिंदीमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढे मिळतील असं. म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन काम केलं. पण त्याला चांगला प्रतिसाद मिळाला.
यु- अ, तुमचा विणकामाचा अ, प्रवास झाला आता. त्यानंतर तुम्ही अ, मसाल्याचा व्यवसाय, त्याबद्दल काय?
मसाल्याचं सुरू केलं. लॉकडाऊनच्या वेळेला आम्ही इथे भारतात परत आलो. लॉकडाऊनच होतं त्यावेळेला ना आणि अ, ॲक्चुअली मला म्हणजे जेवणामध्ये आणि ह्याच्यामध्ये पण इंटरेस्ट जास्त. मी तिथे असताना ना आमचं कम्युनिटीवर रिलेटेड असं भंडारी कट्टा म्हणून एक पेज बनवलेलं Facebookला. त्या Facebookमधल्या त्या पेजला खूप रिस्पॉन्स होता, म्हणजे रेसिपी चांगल्या आहेत, हे आहे तसं. म्हणजे ते ॲक्चुअली माझ्या डोक्यातच होतं, की आम्ही रिटर्न आलो ना, की आपण मसाले किंवा खाण्याचे पदार्थ ह्याच्यामध्ये काहीतरी करावं असं.
अच्छा.
हां. त्या रिलेटेड मी आधीच सुरुवात केलेली. मग इथे आल्यानंतर मला पहिले कस्टमर तेच मिळाले जे भंडारी कट्ट्याचे कस्टमर होते.
अच्छा.
हां. मग ह्यांचं जेवण एवढं चांगलं असते, मग मसाले तर चांगलेच असणार असं करून ते मसाल्याला सुरुवात झाली. आधी आम्ही घरी बनवायचो. म्हणजे boisarला माझ्या आईकडे म- मोठी बिल्डिंग आहे त्यांची. तर वरती टेरेसवर वगैरे सुकवायचे. मग तिकडल्या बचत गटातल्या ज्या माझ्या महिला आहेत त्या हेल्प करायच्या, असं करून तिथे बनवायचो. आणि तिथे दुसऱ्यांकडे ग्राइंड करून द्यायचं. ग्राइंड करताना कसं ग्राइंड करायला दिल्यावर आपलं नुकसान होते त्याच्यामध्ये ना, खर्च होत होतो आपला. ग्राइंड करायला जास्त पैसे घेतात ते.
अच्छा.
हां. मग तेवढं आपलं मार्जिन कमी होते. त्यासाठी मग आम्ही विचार केला की आपण स्वतःचंच हे करू.
मग सी एम ई जी पी योजनेतून आम्ही दोन लाखाचं कर्ज केलं घेतलं. म्हणजे त्याच्यात आपल्याला पस्तीस टक्के सबसिडी असते. त्या ह्याच योजना आम्ही सगळ्यांना देतो. जे मी सांगितलं ना, डी I C मार्फत आम्ही प्रशिक्षण देतो वेगवेगळे, ह्याच योजना. मग पहिलं ती योजनेचा लाभ मीच घेतला.
अच्छा.
आणि माझा सेटअप उभा केला. आता मी दाखवू शकते ना ज्यांना करायचं आहे त्यांना, की बघा मी पण केलं तर तुम्ही पण करू शकता. जिल्हा रोजगार केंद्रांतर्गत सी एम ई जी पी योजना जी राबवली जाते त्यासाठी आम्ही एम सी डी आहे, एम सी डी संस्था जी आहे डी I सीची, त्याच्यामध्ये मी कोऑर्डिनेटर म्हणून ऑलरेडी काम करते.
बरं.
त्याच्यामध्ये आम्ही कसं तीस चाळीस महिला जमा करतो आणि त्यांना ट्रेनिंग देतो आधी आणि मग त्यातल्या इच्छुक महिलांना सी एम ई जी पी योजना करून देतो आणि मग त्यांचा सेटअप उभा करून देतो.
पूर्ण सेटअप.
हां, ज्यांना इच्छा असेल.
अच्छा. किती कमीत कमी महिला लागतात त्याला?
चाळीस महिला लागतात.
पूर्ण सेटअप उभा करा.
अ, नाही नाही म्हणजे प्रशिक्षण घेण्यासाठी आपल्याला चाळीस महिला लागतात, फोर्टी फाय पर्यंत एज लागतं त्यांचं आणि कमीत कमी सातवी शिकलेलं.
आणि अ, ते सेटअप उभा करायला?
सेटअप आता आपल्याला छोटा करायचा असेल तर अ, कमीमध्ये पण होतो.
बचत गटातूनच होतं का?
असं काय नाही, कोणालाही देऊ शकतो.
मग किती महिला लागतात कमीत कमी असं काही नियम आहे का?
अ, नियम नाही असं काही नाही.
एक महिला पण?
एक महिला करू शकते, पण तिला ते झेपलं पाहिजे. तर मसाला करायचं म्हणजे ती मिरच्या आणणं, त्याचे देठं घेणं, धायणं हे
नाही, ते नाही म्हणत मी. शासनाकडून एका महिला हे
हां, एका महिलेला मिळते. एका महिलेला मिळते.
ते मला विचार करायला तर भरपूर एकटा माणूस काही करू शकत नाही शेवटी.
करायला नाही करू शकत. एका महिलेला मिळतं म्हणजे तुम्ही आता मी उभारले आणि मी माझ्याकडे त्या कामगार ठेवलेले आहेत, तसा करू शकतो.
अ, बचत गटाची पण तुम्ही अ, वेगवेगळी कामं करता. हो हो त्याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली मी आहे ना बाहेर म्हणजे अ, अबुधाबीला जाण्याच्या आधी एक गट बनवलेला boisarला, मग महालक्ष्मी महिला बचत गट म्हणून. पण मी गेली ना तसं तर त्यांनी तो गट बंदच ठेवला. पैसे वगैरे पण जमा होते. दोन हजार वीसला जेव्हा आम्ही आलो तेव्हा मला उमेद अभियान जे आहे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान त्याची माहिती मिळाली. तर अ, मी विचार केला की आपण पुन्हा चालू करू. मी तो गट सुरू केला. आणि कदाचित तुम्हाला माहिती आहे का ती गटाची प्रोसिजर? म्हणजे दहा महिला मिळून आपला एक गट बनतो आणि असे सहा ते तीस गट एकत्र येऊन एक ग्रामसंघ बनतो.
अच्छा.
हां. आणि असे सहा ते जेवढे गावात होतील एवढे ग्रामसंघ मिळून एक प्रभाग संघ बनतो.
अच्छा.
हां, असा तो boisar प्रभाग संघ आहे. अ, तो आमच्याकडे बनवला, तर त्याची मी प्रेसिडेंट आहे. माझ्या अंडर सात ग्रामसंघ होते.
अरे वा वा.
हां, एकशे तीस जवळजवळ गट होते माझ्याकडे.
मग त्याचं काम कसं चालतं?
त्याचं काम म्हणजे आता आम्ही पदाधिकारी जे आहेत, हां, आम्हाला सॅलरी वगैरे नसते. आम्ही एक समाजसेवा म्हणून काम करतो सगळं. आणि आमच्या अंडर सी आर पी म्हणून असतात, लिपिका असतात, त्यांना सॅलरी असते.
अच्छा.
हां, त्यांना त्यांच्याकडनं आम्ही काम करून घ्यायचं. दहा महिला एकत्र आल्या, मग त्यांना रेकॉर्ड्स असतात आपल्या अभियानाचे, ते रेकॉर्ड्स भरायचे. म्हणजे दर महिन्याला तर तुम्ही जेवढे वाटतील तेवढे शंभर किंवा दोनशे रुपये जमा करायचे प्रति महिना, प्रति महिला दर महिन्याला.
हां.
आणि मग एक ग्रुपचा एक अकाउंट बनतो, बँक अकाउंट.
हां.
त्या बँक अकाउंटमध्ये ते पैसे जमा केले जातात.
बरोबर.
गट सहा महिन्याचा झाला ना की अभियानाकडून आपल्याला एक पंधरा हजार रुपये आर एफ आर एफ म्हणून एक फंड मिळतो, रिव्हॉल्विंग फंड, जो गटामध्ये ना जमा राहतो. आणि ॲक्चुअली त्याची प्रोसिजर कशी आहे माहिती आहे का? ग गटातून हेच घ्यायचं, लोन घ्यायचं. आता दहा महिला आहेत, तुम्हाला गरज आहे, तर तुम्ही लोन घ्यायचं आणि एक टक्क्याने रिव्हॉल्व करायचं, परत करायचं.
बरं.
मग नेक्स्ट टाईम दुसरीला पाहिजे, तिने एक टक्क्याने परत करायचं. ह्याच्यात आपलं फंड वाढतो.
बरोबर.
जो आलेला व्याज आहे तो आपल्याच गटाचा राहतो. असा. पण ते पंधरा हजार रुपये जे गव्हर्नमेंट देते ना, ते पण त्या त्याच पद्धतीने आपण रिव्हॉल्व करायचे. ते गव्हर्नमेंटला परत द्यायचे नाहीत. बरं. जर तुम्ही गट बंद केला ना, तर ते परत द्यायचे. नाही तोपर्यंत ते गट रिव्हॉल्व होतील. अ, गटात रिव्हॉल्व होतात. त्याच्यानंतर एक अ, सी आय एफ म्हणून फंड मिळतो, जो गटातले जे व्यवसाय करणाऱ्या असतात ना त्यांना. फर्स्ट सी आय एफ असतो तो साठ हजार रुपयाचा मिळतो. ते ते साठ हजार रुपये असायचे, आपण एक टक्का व्याजावर द्यायचे.
बरं.
हां. आणि मग ते आलेले पैसे गटात आणि मग गटातून ग्रामसंघात, अशी ती पूर्ण प्रोसिजर असते.
पण हे बचत गटातून मग फक्त व्यवसाय करता येतो की अ, असं पैसे वापरता पण येतात नुसते महिलांना?
अ, ॲक्चुअली व्यवसाय करता येतो आणि जे आर एफ वगैरे आहे, गटांतर्गत जे आपण असतात ना, ते आपण वापरू शकतो. कारण गटातल्या ॲक्चुअली ही योजना आहे ना, ते गरीब महिलांसाठी आहे. म्हणजे ग गरिबीतून वर यावं म्हणूनच तर ह्या योजना आहेत उमेदच्या. तर कोणाला अडचण असेल तर आपण ते वापरू शकतो आणि मग ते एक टक्का व्याजाने परत देतात.
नाही, पण अ, एखादा बिझनेस व्यवसाय करायलाच पाहिजे असं काही नाही.
अ, अ, असं नाही.
अट नाही.
अ, अट अशी नाही की बिझनेस. पण जो सी आय एफ फंड देतात ना आपण आम्ही, कम्युनिटी इन्व्हेस्टमेंट फंड असतो.
हां. पण यातून ना तुम्हाला असे वेगळे अनुभव आले असतील ना, कुणी एखाद्या महिलेने पैसे घेतले ते भरलेच नाही किंवा
अं, अ, खूप कमी येतात असे.
अच्छा.
हां, शक्यतो भरतात आणि ह्याच्यामुळे तर बँका पण आमच्या बचत गटांना ना जास्त पैसे देतात.
अच्छा.
म्हणजे त्या आता आपण बँकेमध्ये जर कर्ज घ्यायला गेले तर किती प्रोसिजर आहे, हा पेपर द्या, तो पेपर द्या. आमच्याकडे फक्त गटातून ग्रामसंघाकडे, ग्रामसंघाकडून प्रभागाकडे मागणी येते. पेपर फक्त आमच्या सहीवर त्यांना बँक लोन मिळतं. दहा लाख, वीस लाख, पण पाच लाख, दहा लाख सहज मिळतं.
दहा महिलांना त्या.
हां, दहा महिलांना.
फक्त
कारण त्यांना शाश्वती आहे की बचत गटाच्या महिला ह्या रिफंड करतातच. हो.
मला एकच म्हणायचंय, शाश्वती बँकेला आहे, त्या दहा महिलांनी प्रामाणिकपणे ते पैसे
हां. देतात, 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 देतात. तर ते आतापर्यंत असं तर म्हणजे हे नाही आलं की अ, कोणी खाऊन गेले की बघा. अडचण असेल ना, मग ते सांगतात की बाबा मला अडचण आहे, तर मी ह्या महिन्यात फक्त क- व्याज देते, पुढच्या महिन्यात देईल, पण देतात. किंवा आपण पोलिसांकडे पण जाऊ शकतो. तशी हे आहे, कारण आपल्याकडे त्यांचं आधार कार्ड वगैरे सगळं लिंक केलेलं आहे ना. बचत गट म्हणजे पूर्वीसारखे नुसते पेपरवर नाही, आता सगळी प्रोसिजर ऑनलाईन होते. जसं आले तसं तुमचं आधार कार्ड वगैरे सगळं लिंक होतं आणि ऑनलाईन पोर्टलवर सगळी माहिती जाते. म्हणजे तुम्ही तिला कुठूनही शोधून काढू शकतात, कोण पळून शकतो.
त्या व्यक्तीमुळे पण दहाही जणांना त्रास होऊ शकतो का?
दहा जणांना त्रास म्हणजे गटाची जिम्मेदारी असते ना, जेव्हा तुम्ही भरून घेतात तेव्हा तुम्ही दहा जणांच्या सह्या आलेल्या असतात त्याच्यावर, तुमच्या जिम्मेदारीने दिलेली असते. मग ती समजा नाहीच भेटली तर मग त्या नऊ जणांना ते देणं गरजेचं पडतं. हा हा पाय हे नुकसान, पैसा घेताना आपण दहा जणांच्या सहीने घेतलेला आहे ना. बरोबर.
आणि त्या दहा जणांनी विश्वासाने
विश्वासाने तिला दिलेला आहे.
आता ह्या सगळ्या गोष्टी विश्वासावरच चालतात हे सगळं.
म्हणून बचत गटात अ, महिला घेताना पण विश्वास घेतला पाहिजे, हे महत्वाचं आहे.
विश्वास.
असं एक अ, कुणी ना आत्ताच ओळख झाली आहे आणि तिला अंदाजेच पैसे दिले नाही करायला पाहिजे.
नाही, नाही, असं नाही.
आपला पालघर जिल्हा आदिवासींचा आहे आणि आदिवासी समाजात बघतो आपण वारली पेंटिंग खूप फेमस आहे, जगभर प्रसिद्ध झालंय. त्याबद्दल तुम्ही काय काम करता का?
हो, हो, करतात ना. ॲक्चुअली boisarमध्ये म म्हणजे माझं जे क्लस्टर आहे ना, ते पूर्ण आदिवासीचंच क्लस्टर आहे. पा पाल हा boisar जी ग्रामपंचायत आहे तीच पेसाची ग्रामपंचायत आहे. त्यामुळे जास्त लोकसंख्या त्यांचीच आहे. आणि आत्ताच मागच्या महिन्यामध्ये आम्ही अ, दोन ह्याचे ज्यूट बॅगचे ट्रेनिंग दिले. म्हणजे जवळ-जवळ जेव्हा आपण अ, कम्युनिटीला देतो ना, म्हणजे एस टी किंवा एस सी, तेव्हा त्या तीस तीस महिला, तर साठ महिलांना आम्ही ट्रेनिंग दिलं ज्यूट बॅगचं आणि त्याच्यासोबत वारली पेंटिंगचं पण दिलं. ते खादी ग्रामोद्योगचं वादी अ, वारली पेंटिंगचं ट्रेनिंग दिलं त्यांना. ॲक्चुअली त्यांचीच कला त्यांना शिकवली. कारण आता विसर पडत चाललाय. तर तुम्ही कधी boisar साईडला गेला ना, तर तिथे आहे हां अजून ते लाल कलरने रंगवतात आणि मग पिठाने डिझाईन आहेत आहेत करतात. मग त्यांना आम्ही पेपरवर आणि कापडावर ते वारली पेंटिंगचं ट्रेनिंग.
वारली पेंटिंगमध्ये चित्र वगैरे असतात, ते नेमकं काय असतं त्याच्यामध्ये?
ॲक्चुअली जो आपला राहणीमान आहे ना, ते त्याच्यामध्ये. घरामध्ये आता तुम्ही काय करतात, पूर्वीच्या काळचे ते दळण, कांडणं, घरातल्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात.
अच्छा, अच्छा.
आपण जे काही करतो ते त्यांच्या पेंटिंगच्या ह्याच्यात दाखवतात. त्याच्यामध्ये फक्त ट्रायंगल, सर्कल आणि ते काढूनच त्यांचं केलेलं असतं.
हो.
डिझाईन असते.
तेच, कारण बघतो आपण पण नक्की ते काय आहे हे लक्षात येत नाही सगळ्यांच्या.
आणि त्यांच्याकडे जे लग्न वगैरे असतात ना, तेव्हा त्यांना चाबूक म्हणून ते असतं. ते तो स्क्वेअर तो त्यांचा काढतात भिंतीवर, तेव्हाच त्यांचं ते लग्नाची प्रोसिजर होते. जसे आपल्याकडे नाही का, काय ते काही ठिकाणी ते नारायण देव म्हणतात किंवा काय अशा प- पद्धती असतात. तर आदिवासी समाजामध्ये ती पद्धत आहे.
अच्छा.
त- भिंतीवर ते काढतात चित्र नवरा नवरी आणि बरंच काय काय असतं त्यांचं, हिरवा देव असं काय काय असतात. ते काढतात आणि मग तेव्हा त्यांचं ते लग्नाचे.
हो का? हे आज पहिल्यांदा ऐकतेस.
मग ते वारली पेंटिंग आम्ही शिकवलं आणि आता त्यांच्याकडनं करून घेतो आम्ही ज्यूट बॅग आणि त्यावर पेंटिंग करून घेतो. कोणते काय आत्ताच डी आय सीचा एक कार्यक्रम झाला. इंडस्ट्रियल समिट होती, अ, त्यांच्यामध्ये आम्ही प- पन्नास बॅग त्यांच्याकडनं, म्हणजे फोल्डर जे फाईल फोल्डर ऑफिसर्सना लागतात ते बनवून घेतले त्यांनी आणि अ, दिले ते.
हे काय रोजगार देतं काय?
हां, त्यांना देतो, बनवायचे पैसे देतो.
आणि ते म, समजा त्याला बाजारपेठ कुठली मिळते?
सध्या तरी अ, आम्हाला उमेदमधून पण अ, हे असतं सरस वगैरे असे हे प्रकार असतात ना, उद्घ आपले एक्झिबिशन्स असतात, त्याच्यामध्ये मिळते.
हां.
आणि आम्ही जिल्हा रोजगारला काम करत असल्यामुळे तिथे वेगवेगळे ऑफिसेस आहेत ना, तिथे काही लागलं तर मग तिथून गेलो.
तेच आपण बचत गटाच्या मार्फत किंवा कुठल्याही मार्फत आपण रोजगार देऊ शकतो, पण बाजारपेठ उप- उपलब्ध होणं खूप
नाही, उमेदमधून फार फॅसिलिटीज आहेत. मुंबई सरस म्हणजे पूर्ण आपल्या भारतात भारतभर सरस आहेत, गुजरात सरस. लोकांनी जायला पाहिजे तिथे फक्त. मुंबई सरसचं आता ऐकलं असेल ना, आता झाले बघा.
म्हणजे अ, काय हे असतं काय एक्झिबिशन?
एक्झिबिशन असतं, खूप मोठे एक्झिबिशन्स असतात.
ब आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस पण नाही, आमची पूर्णपणे फ्री असते.
ते पैसे भाडं वगैरे द्यावं लागतं? हो का?
हां.
अरे वा! फक्त मग बनवा आणि तिकडे जा.
जा.
अच्छा.
अगोदर नोंदणी करायला.
मला सांगत जा.
हो, सांगते ना.
आणि तिथे भेट तरी देऊ शकतो ना निदान आपण.
आत्ताच झालं मुंबई सरस. आता पालघरमध्ये आणखीन एक मोठं सरस लावायचं. छोटं सरस एक झालं पालघरला. पुन्हा लागलं की मी सांगते तुम्हाला. हे सरस म्हणून जे आहे ना महालक्ष्मी सरस, ते उमेद अभियानांतर्गतच असतं आणि शासनाचा प्रकल्प हे आहे.
हां का? शासनाचा प्र हो का? अच्छा.
आणि मग ज्या महिला आपल्याकडे काय काय का- करतात वेगवेगळे प्रोडक्ट्स, ते सर्व तिथे पोचवतात.
थोडक्यात हे सांगा ना, की बचत गटासाठी आता तुम्ही याच्यावर सांगितलं, हे मलाही माहीत नव्हतं. तुम्ही आता ब- बचत गटाच्या एक प्रमुख म्हणून काम करता, तर महिलांनी अ, उद्योग समजा जे करतात ते कुठपर्यंत क- कशा पोहोचू शकतात ते थोडक्यात सांगा जरा.
आता जे उद्योग करतात ना, म्हणजे तेच आम्ही ॲक्चुअली बचत गटाच्या माध्यमातून त्यांना लेबलिंग, पॅकेजिंग ह्या सगळ्याचं आता मार्गदर्शन करतोय. आणि अ, उमेदचीच आता एक ओ एस एफ म्हणून कन्सेप्ट सुरू झाली आहे. ती स्पेशली म्हणजे यांच्यासाठीच आहे, आपल्या उद्योजकांसाठीच आहे आणि नॉन फार्मिंगमध्ये. जे नॉन फार्म उद्योजक आहेत त्यांना एक लाखापर्यंत आपण कर्ज देतो. म्हणजे कर्ज देऊन सोडून नाही देत.
हां.
आमच्याकडे बी डी एस पीज आहेत, म्हणजे बिझनेस डेव्हलपमेंट पर्सन, आणि त्याच्यामध्ये मी सुद्धा मेंटर म्हणून काम करत होते.
बरं.
आता ओ एस एफच्या त्याच्यामध्ये अ, आता तुम्ही पापड बनवतायत, पण ते असं साध्या प्लास्टिकच्या पिशवीत घालून गेले तर तेवढं कोणी बघत नाही ना. आणि मग वरती प्रॉपर त्याला लेबलिंग पॅकेजिंग असलं तर ते कोणीही घेते असं. मग ते लेबलिंग पॅकेजिंग कसं करायचं किंवा सेलिंग कसं करायचं हे सगळं आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो.
बरोबर.
आणि एकदा तुम्ही कर्ज घेतलं आमच्याकडनं का आम्ही तुम्हाला सारखे व्हिजिट देणार. तुम्ही रेकॉर्ड लिहिलेत का, तुम्ही बॅनर लावले का, हे सगळं बघितलं जातं. आणि तो व्यवसाय चांगला सेट होईपर्यंत आम्ही तुमच्या मागे असतो.
अच्छा.
हम्म.
शासनाकडून हा एक चांगला उप उपक्रम आहे. महिलांनी याचा लाभ घ्यावा. काही गरज वाटली तर मॅडमला भेटा.
म्हणजे कृषी विभाग आहे. कृषी विभागामधून आपलं तुम्ही ऐकलं असेल P M F M E जी योजना आहे, अन्न प्रक्रिया योजना, म्हणजे जे खाण्याचे पदार्थ कोणतेही जे तुम्ही बनवतात त्यासाठी लागणारे जे तुम्हाला मशिनरी, म्हणजे बेकरी असो किंवा कोणतेही असो, तुम्ही लाडू बनवतात त्या- त्यासाठी जे मशिनरी वगैरे लागते त्यासाठी तुम्हाला फंड मिळतो आणि पस्तीस टक्के सबसिडी असते त्याच्यावर.
हां. अच्छा. हां, म्हणजे एक लाख जर तुम्ही कर्ज घेतलं तर प- पासष्ट हजार भरायचे, पस्तीस हजार सबसिडी म्हणजे तेवढे माफ असतात.
भरायचे. पस्तीस हजार माफ. माफ असतात.
असं सर्वसामान्यांना समजत नाही त्या गोष्टी. तर खरं तर शासन भरपूर करत आहे, पण ते अ, पोहोचत नाहीये.
तर योजना योजना लोकांपर्यंत मग आम्ही तेच काम करतोय की ह्या योजना तळागाळात पोचवायचं.
पोहोचल्या पाहिजेत.
घेतलं.
हां, म्हणजे ते त्याचा लाभ घेता येईल. इथल्या ग्रामीण भागातल्या महिलांना त्याचा फार अ, उपयोग होऊ शकतो. बरं, तुम्ही आता छंद जोपास तोरण वगैरे विकणं, मसाले बचत गट सांभाळणं, हे सगळं करत असताना तुमची दिवसाची सुरुवात कशी होते?
हां. चालेल. खरं सांगायला गेलं तर जेव्हा मुलं लहान शाळा कॉलेजला जायची ना तेव्हा लवकर उठायचे, पण आता लवकर उठत नाही. जास्तीत जास्त मी सात वाजता उठते.
अच्छा.
हां, ल- कारण की आता घाई नसते कसली ना.
हां.
उठलं, सकाळचा चहा, नाश्ता हे सगळं झालं आणि की मग आम्ही युनिटवर जातो आमच्या नऊ वाजता. ऑर्डर आता आमच्याकडे कशी आहेत माहिती आहे का? वर्षभरासाठी जो साठवणुकीचा मसाला ठेवतात बघा, तर गेले चार वर्ष झाले जे घेतात ना, त्यांच्या त्या ऑर्डर की माझा आठ किलो आहे, माझा दहा किलो आहे. त्या ऑर्डर सगळ्या लिहिलेल्या आहेत ना, त्याच्यासाठी मग आम्हाला मिरच्या सुकत घालणं, मग ते तोडून घेणं, सगळं करून घेणं, हे सगळं सकाळच्या वेळेला करतो. आणि त्याच्या मधल्या वेळेमध्ये मग मला मीटिंग असेल तर मी मी तेवढं सांगून जाते की मला इथे मीटिंग आहे, मी एक तासात जाऊन येते. तिथून पण जाते असं.
अच्छा.
हां. किंवा मग ट्रेनिंग लावलेलं असेल ना, ते तेव्हा पण तसंच. चला आता मी हा हा एक दिवस मी गॅप देणार आहे, इथे माझं ट्रेनिंग द्यायला जायचं, मग तिथे जाऊन येणार दोन तासासाठी असं. म्हणजे ते आणि हे दोन्ही एकत्र. आणि हे जे विणकामाचं आता सोडलंय, पण ते करते ना ते मी रात्री उशिरा. आठ नऊ वाजता तर मला तिकडनं घरी यायला. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं. सगळं आवरून झालं की नंतर मी माझं सेटअप लावते.
अरे वाह!
आता मसाला युनिट जे मी माझ्या शेतामध्ये केले आहे, शेती आहे. मग त्याच्या भोवती आता मी अ, म्हणजे गार्डनिंग तर केलंयच, पण भाजी पण लावतोय. म्हणजे आपल्याला स्वतःला खाण्यासाठी तरी ऑर्गॅनिक, जे ज्याच्यामध्ये केमिकल नसेल असं. आत्ता पण मी भेंडे, शिराळे वगैरे असं ते लावल्यात. मग थोडा वेळ तिथे पण देते.
हां.
मसाल्याचं थोडंसं उरकलं, आता टाकलंय, सुकत टाकलंय, थोडासा वेळ आहे, मग ते झाडं अ, पाणी घालणं हे ते पण चालू असतं.
चांगलं आहे. शेतात आहे म्हटल्यावर तिथे ते सगळं
सगळं त्याला.
तुमच्या कारखान्याला एकदा भेट देऊ आम्ही.
हो, नक्कीच या.
मला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. मंडळी, आज आपण अपूर्वा मॅडमकडून खूप महत्त्वाची माहिती ऐकली. तुम्हाला जर मसाले वगैरे काही करायचे असतील तर त्यांना नक्की संपर्क करा. त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिणार आहे. आणि पुन्हा भेटूया अशाच गृहस्वामिनीसोबत. धन्यवाद.